नवापूर पंचायत समितीमार्फत सत्तर दिव्यांगांना एडीपी योजनेअंतर्गत आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते साहित्य वाटप नवापूर पंचायत समितीच्या आवारात एडीआयपी या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना मदतीचा हात देत विविध साहित्य आणि उपकरणांचे वाटप करण्यात आले हा कार्यक्रम नवापूरचे आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते पार पडला या कार्यक्रमात सत्तर दिव्यांग लाभार्थ्यांना बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली काठ्या कुबड्या व्हीलचेअर श्रवण यंत्र आदी उपयोगी साहित्य वाटप करण्यात आलंय कार्यक्रमाच्या सुरुवातीला गट विकास अधिकारी देवीदास देवरे यांनी आमदार शिरीष कुमार नाईक यांचा सत्कार केला यावेळी मंचावर माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित नरेंद्र गावित छगन महाले सहाय्य गट विकास अधिकारी किरण गावित उप अभियंता नंदू पवार सेवानिवृत्त अभियंता शरद चव्हाण तालुका काँग्रेस उपाध्यक्ष तुकाराम बाल विकास प्रकल्प एन के अहिराव आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार शिरीष कुमार नाईक म्हणाले सामाजिक न्याय विभागामार्फत ही एडीआयपी योजना दिव्यांग व्यक्तींना मदतीसाठी सुरू करण्यात आली असून त्यासाठी विशेष खाते तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सुरू केले आपल्या गावातील दिव्यांग व्यक्तींना या योजनेची माहिती द्या व त्यांना याचा लाभ मिळवून द्या त्यांनी पुढे संजय गांधी निराधार योजना घरकुल योजना व वा भांडे वाटप यासारख्या इतर योजनांचा लाभ घ्यावयाचे आवाहन केले यानंतर गटविकास अधिकारी देवीदास देवरे व किरण पवार यांनी केंद्र शासनामार्फत दिव्यांग व्यक्ती व साठ वर्षावरील नागरिकांसाठी असलेल्या योजनेविषयी माहिती उपस्थित लाभार्थ्यांना दिली कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहाय्यक प्रशासन अधिकारी पंकज पाटील यांनी केलं म्हणजे भारत सरकारचा याच्यामार्फत आपल्याला जीव्याग बांधवांना जे चालू शकत नाही अशा लोकांना आपण सायकल देतो आहे नंतर बाकी बॅटरीच्या सायकली आहेत काही लोकांना काठी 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 देतो आहे काही सर्वंत्र कानाचं त्याला त्यांना ऐकवलं असं तरी माझे असे सर्व आपल्या बांधवांना विनंती आपल्या गावामध्ये कोणी जिव्यागांचे कोणी असेल आणि त्याला वर पोतरी असेल डी मिळाली असेल त्यांनी आपण आमच्या आम्हाला नाव नाही पंचवीस श्री अमद पवार काम होते ते नाव दिली म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून सांगितलं तपासणी करून घेऊ आणि जर खरंच ते आपण ग्रस्त जाहीर पुढे आपण त्यांना आपण परत पुन्हा सांगत संधी देऊ काही साहित्य घेण्यासाठी तर सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्या परिस्थितीमध्ये सुद्धा साहित्य चांगलं जायचं काही वेळेस म्हणजे चार पाच माझे साहित्य आलं काही जे बॅटर डॉईन असेल तर आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घेऊ बाकी दुसरं काही त्याच्यामध्ये काही फॉर्ट नाही आहे तरी सर्वांना देवामानताना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्या या ठिकाणी आले त्यांचा सुद्धा आपला स्वागत करतो जय हिंद धुळे किंवा नंदुरबार येथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो आमदार साहेबांकडे विनंती करतो त्यांच्याशी ती मागणी करावी सर सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये आता येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये जे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून एक स्कीम आहे वयो वयोनुसार त्यांना काही व्याधी असतात त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल गुडघ्याचा पट्टा असेल मानेचा पट्टा असेल चष्मा दातं व्हीलचेअर संदासाची खुर्ची कानाची मशीन वॉकर ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या घरात वयोवृद्ध असतील शेजारी पाजारी असतील साठ वर्षावरील वयस्कर लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो आणि साहेब सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये एक आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही हो कारणास्तव कापले गेले असतील ॲक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायाला पण असेल त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो अशा एक मोबाईल अँबुलन्स बनवलेली आहे तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाय मोफत वितरण करत देणार आहे तर नंदुरबार जिल्ह्याचंही एक प्रोजेक्ट या योजनेमध्ये नाव आहे आम्ही ऑगस्टमध्ये तारखा मागितलेल्या आहेत नंदुरबार जिल्ह्यात तालुकास्तरीय असा व्हिडिओ सेवापर्यंत मंत्री उदया कार्यक्रम करणार आहोत तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापल्या गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील अशा लाभार्थ्यांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल येणाऱ्या काळामध्ये जे अशा विविध सरकारच्या योजना आहेत दिव्यांगांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या तारखा घ्यायला झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो आपल्याला इतर या योजनांच्या मार्फत सरकार देतंच परंतु इतर सुद्धा आपल्याला कुठं व्हिडिओ डीओ साहेबांनी सांगितले आप आप की आपापल्या गावामध्ये कुठे अजून अपंग असतील त्यांचे नावं द्या तुम्ही निश्चितच त्यांच्याकडे म्हणजे नावं दिल्या तर आपल्याला त्या योजनांचा फायदा घेता येईल आणि बरेच अशा स्वयंसेवी संस्थासुद्धा आहे त्याच्यामार्फतसुद्धा आपल्याला हे साहित्य मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू आपल्याला जे साहित्य दिलेले आहे त्याचा आपण चांगला सदुपयोग करावा आणि इथं काही बोलण्यासारखं या वरती योजना तर निश्चितच म्हणजे इतर योजनांचा आता तर काही जास्त बोलणार नाही परंतु आपल्या वयस्कर परत मंडळी आहे तर संजय गांधी निराधारच्या योजना असतील किंवा पांढरे वाटप असेल किंवा इतर जे साहित्य आहे आपण जे वाटप करतो त्याचासुद्धा आपण अपंग बी असाल तरी फायदा घ्या आणि निश्चितच आपल्याला घरकुलांचं शेवटी घरकुल असतील आपल्याला कोणाला मिळालं नसतील व्हिडिओसाहेब हे बरेच आपले दिव्यांग लोक आहे तर ह्यांना जर घरकुलांचं कोणाला नसतील तेसुद्धा आपण जर बघितलं तर कारण त्यांना आपण प्राधान्य देत असतो तर निश्चितच त्याचासुद्धा आपण फायदा घ्या आणि शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेऊन त्याचा सदुपयोग करा एवढंच आपल्याला विनंती करतो आणि तेच थांबतो आपल्याला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य ताज मिळणारच आहे परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे ज जा, जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्यामध्ये पण सुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य वाटप असेल अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं परंतु तुमच्यापैकी माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही येतो श्रावण शेगवेचा आपण ओठायचा म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचं मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा तरी आपणसुद्धा कारण जेव्हा आपल्याला चालता येत नाही किंवा काण्याने बाहेरे थोडं अपंग म्हणजे ते आपण म्हणतो आपल्याला काही करता येत नाही परंतु